क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली डिजिटल मीडिया प्रेस मीडिया लाईव्ह आपण पाहत आहात प्रेस मीडिया लाईव्ह बैलगाडी शर्यतीच्या या टॉपच्या बैल व मालकांच्या नावानं स्मशानभूमीत अघोरी प्रकार हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या स्मशानभूमीत भाणामतीचा अघोरी प्रकार उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे आज स्मशानभूमीत रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम असल्याने ग्रामस्थ मोठ्या संख्येने तिथे गेले असता हा धक्कादायक प्रकार त्यांच्या निदर्शनास आला या घटनेमुळे गावासह हो संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे स्मशानभूमीतील एका ठिकाणी लोटक्याला लाल रंगाच्या दौऱ्याने कापडात घट्ट बांधण्यात आले होते संशय आल्याने काही विकास अवघडे आकाश अवघडे उदय अवघडे संजय अवघडे कोतवाल यांच्यासह ग्रामस्थांनी ते कापड उघडून पाहिले असता त्यामध्ये बाहुली अस्थी लिंबू टाचण्या हळद कुंकू गुलाल काळे उडीद यासारखे साहित्य आढळून आले याशिवाय एका चिठ्ठीमध्ये परिसरातील टॉप बैलांची नावे तसेच त्यांच्या मालकांची नावे स्पष्टपणे लिहिलेली असल्याचे दिसून आले या सर्व बाबींमुळे हा प्रकार बैल शर्यतीतील वर्चस्व मिळवण्यासाठी अथवा प्रतिस्पर्ध्यांचे नुकसान करण्याच्या उद्देशाने केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी मोठ्या संख्येने स्मशानभूमीकडे धाव घेतली चिठ्ठीतील नावे उघड झाल्याने संबंधित बैल मालकांमध्ये तीव्र चिंता व वा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे काही नागरिकांनी अशा अंधश्रद्धा आणि अघोरी कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त केला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे या घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन व पोलिसांना कळवण्यात आले असून पुढील तपासाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे ग्रामस्थांनी मात्र कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचे आवाहन केले आहे अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनाने तात्काळ आणि ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे दरम्यान भादोले परिसरात घडलेल्या या अघोरी प्रकारामुळे ग्रामीण भागात अजूनही अंधश्रद्धेचे जाळे किती खोलवर रुजले आहे हे पुन्हा एकदा समोर आले असून समाज प्रबोधनाची गरज अधोरेखित झाली आहे प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा